आणि एक महिन्यानंतर आरोपी पोलिसांना कुठेतरी सिस्टीम मध्ये दोष असेल असं वाटत नाही का एक महिना नागपूर असेल आणि थेट मध्ये दाखल झालेला गुन्ह्यात तेलंगणात सिस्टीम फेलियर आहे हे एका उन्मादातून त्यांनी फोन केला होता सिद्ध झालं आणि या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो की पूर्ण त्याला कोण इतर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही ती कुठलीही यंत्रणा दलानं शोधून काढ आरोपीचे वकील म्हणतात की सगळे मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आला आणि एकेद्याची नोटीस सुद्धा त्यांना देण्यात नाही असं बघतो मला कायदेशीर समजत नाही पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही फेसबुकला पोस्ट करण मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलं नव्हतं की मला फोन कर आणि असं असं घाणे विषारी वक्तव्य करतो मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितलं तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी आहे माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले आणि माझा तो अधिकार आहे मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार्म होणार नाही समाजाच्या भावना दुखवणार नाही या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो मांडू शकतो आणि बोलू शकतो एका बाजूला तुम्ही तुम्ही म्हणताय सर पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर सत्ताधारी असतील विरोधक असतील यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही मला भांडवल उलट झालेलं नाही आहे महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेड बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं पण तेवढं झालेलं नाहीये उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय माझी ती भावना आहे की या अशा गोष्टीमुळं एक उद्रेक होऊ नये सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे माझी भावना आहे आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही सावंत साहेब एकदम अगदी चिल्र देखील त्या ठिकाणी चप्पल देखील कोल्हापूर दाखवलं गेलं हे सगळं पाहता कुठेतरी पोलिसांनी या संशोधाला बाहेर महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरांचे महात्मा जे अनुयायी आहेत विचारांचे अनुयायी आहेत सच्चे अनुयायी आहेत सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल पण मी परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलाही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करा एक यंत्रणा त्याला मदत करताय तुम्ही आरोप केला काय सांगाल ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना नाही तर एक, एक महिनाभर हा चिल्लर माणूस मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो तो फरारी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठी बघ उठली तर यंत्र आहे म्हणूनच ना सापडलेलं नाही